कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथे शनिवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास विकास वाबळे यांच्या मालकीचे मातोश्री किराणा अँड जनरल स्टोअरचे शटर उचकून अज्ञात चोरट्यांनी सुमारे चोपन्न हजारांचा मुद्देमाल चोरून नेला असल्याची फिर्याद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे नोंदवण्यात आली होती कोळपेवडी सुरेगाव या परिसरात चोरट्यांनी धुमाखूळ घातला असल्याने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्यात आला असून आरोपी नामे कपिल राजू पिंजारे व सत्तावीस राहणार मोतीनगर कोपरगाव याला पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तपास करून अटक केली आहे चोरट्याने इतर अल्पवीन आरोपींना सोबत घेऊन चोरी केल्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून एक मोबाईल आणि सुमारे सतरा हजार रुपयांचा किराणा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून त्याच्यावर विविध कलमा अंतर्गत कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप यांनी बोलताना सांगितले आहे सुरेगाव येथील राहणारे फिर्यादी विलास मनोहर वाबळे यांच्या किराणा दुकानातील किराणा माल जवळजवळ पंचावन्न हजारचा किराणा माल हा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चोरून नेला अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाल्याने कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सर्वप्रथम आम्ही टीम तयार केली कारण सोरेगाव का आदीमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं होतं त्यामुळं आम्ही नव्या नव्याने आमच्याकडे जॉईन झालेले ए पी एस सुंदरडे तसेच महिला पी एस आय मुकदे मॅडम पोलीस हवालदार बीडचे दैफळे नंतर पोलीस हवालदार बोटे पोलीस शिपाई गुंजा अशी आम्ही वेगवेगळी वेग वेग पथकं तयार करून गुन्ह्याच्या अनुषंगाने काय उपलब्ध माहिती उपलब्ध होते का याची हे करण्यासाठी पथकं तयार केलेली होती त्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा मोतीनगर भागातील राहणारा कपिल पिंपळे व त्याचा एक अल्पवयीन साथीदार यांनी मिळून केलेला आहे अशी माहिती मिळाल्याने आम्ही एक अँबुशर रचून त्याची गोपनीय माहिती काढून त्याला गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतले आणि ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली त्याच्याकडून गुन्ह्यात घरफोडी करून चोरी गेलेला मुद्देमालापैकी वीस हजाराचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे त्याला मान्य न्यायालयापुढे हजर केल्यास त्याला अकरा ऑगस्ट पर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे पुढील तपास ए पी आय सुंदरडे करत आहेत डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा